नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण पालक पनीर बनवणार बनवणार आहोत. ते आता मी बरोबर एक तांब्या पाणी ओतते. पाणी आपल्याला बॉईल होऊन द्यायचं आहे. जी पालक घालणार आहोत ती न चिरताच घालायची आहे बॉईल करण्यासाठी. तर काही जण काय करतात, चिरून बॉईल करण्यासाठी ठेवतात. तर त्याच्यामुळं काय होतं, आपले जे पालकमधले जीवनसत्व आहेत ते त्या पा पाण्यामध्ये उतरतात आणि ह्याच्यामध्ये आपण काही जास्त पाणी नाही वापरणार, त्याच्यामुळे ते शिजवलेलं जे पाणी आहे बॉईल केलेलं ते वेस्ट जाऊ शकतं. मी गॅस बंद करून करते आणि हे जी पालक आहे ती थंड होण्यासाठी काढत काढणार आहे. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आईस क्यूब टाकत आहे आणि आईस क्यूब टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक तांबे पाणी घातलेलं आहे मी. आणि त्यानंतर आपली जी थोडीशी उक शिजवून घेतलेली भाजी आहे ती ह्या ह्या पाण्यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर असं काय करायचं, तर आपल्या ग्रेव्हीचा कलर आहे तो चांगला येतो याच्याने. तर याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर आपण एका ह्याच्यामध्ये मिक्सरच्या ह्याच्यामध्ये घालून आपण याची प्युरी तयार करून घेऊ. प्युरी तयार करताना एक मिरची घालायची आहे, अर्धा इंच आलं घालायचं आहे, चार लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि ह्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. इथे आपली प्युरी रेडी आहे. आपली जी प्युरी आहे ती एकदम स्मूथ अस असायला हवी. तर इथे पाहू शकता एकदम स्मूथ पेस्ट बनवलेली आहे. आपलं तेल ग गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे पनीर घालूया फ्राय करण्यासाठी. शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही घालू शकता जास्त. हलकासा कलर त्याचा चेंज होईपर्यंत पनीर परतायचं आहे.
इथे आपले पनीर फ्राय झाले आहेत, ते मी काढून घेते प्लेटमध्ये. इंच तमालपत्र, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, याच्यामध्ये मिरची आहे ती घालत आहे. यानंतर याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा आहे तो गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा आहे. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर इथे मी बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते घालते. तर टोमॅटो आहे ते पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. की आपण जे इथं टोमॅटो परतला आहे ते एकदम मेल्ट होईपर्यंत परतायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला टोमॅटो आहे ते एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते लवकर परतलं जातं किंवा मेल्ट होतं. तर इथे पाहू शकता, तर कांदा आणि टोमॅटो दोन्हीही व्यवस्थित बारीक परतून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा गर गरम मसाला. मसाले छान परतले की आपण जी पालक प्युरी तयार केलेली आहे ती टाकायची आहे. तर या अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पालक प्युरीची.
थोडंसं ग्रेव्हीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर आपण यामध्ये फ्राय केलेले पनीर आहेत ना ते घालायचे आहेत. बरोबर पाच मिनिट झाले आहेत आणि आता इथे पाहू शकता आपली पालक पनीर किती छान तयार झालेलं आहे. पाहू शकता की पनीर आहे ते अजिबात ब्रेक झालेलं नाही आहे आणि ग्रेव्हीचाही कलर खूप छान दिसत आहे. आपली पालकची प्युरी आहे ती पण छान शिजलेली आहे. तर मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स फॉलो करून आपणही अशा पद्धतीने पालक पनीर बनवू शकता. तर तुम्ही हा तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवनवीन व्हिडिओ अपलोड करत जाईन त्याचं नोटिफिकेशन येत जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत नमस्कार.